मित्रांनो, 2025मध्ये कोणत्या राशींवर असणार आहे शनीची sadesati? तुमच्या राशीवर कधी सुरू होईल sadesati? याबद्दल नक्की माहिती जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, काही दिवसातच नवीन वर्ष सुरू होणार आहे आणि नवीन वर्षात राशी बदल, कोणत्या राशींवर वाईट, कोणत्या राशींवर चांगले आणि कोणत्या राशींवर sadesati सुरू होईल याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार शनी हा मकर आणि कुंभ राशीचा स्वामी मानला जातो. तूळ राशीमध्ये शनी सर्वोच्च आणि मेष राशीमध्ये कमकुवत असतो. सर्व ग्रहांमध्ये शनी हा सर्वात हळू गतीने चालणारा ग्रह आहे, ज्यामुळे शनीचा शुभ किंवा अशुभ प्रभाव हा दीर्घकाळ टिकतो. शनी एका राशीतून सुमारे 2.5 वर्ष राहतो आणि नंतर पुढील राशीत प्रवेश करतो. जेव्हा शनी आपली राशी बदलतो तेव्हा सर्व राशींवर किंवा सर्व राशींच्या लोकांवर त्याचा परिणाम होत असतो. मित्रांनो, शनीच्या राशी बदलानंतर काही राशींवर शनीची sadesati सुरू होईल आणि काही राशींवर शनीची ढैया सुरू होते. शनी सध्या कुंभ राशीत आहे आणि 2025मध्ये तो राशी बदलेल. 29 मार्च 2025 रोजी शनिदेव कुंभ राशी सोडून मीन राशीत प्रवेश करतील. कुंभ राशीतून मीन राशीत शनीचे संक्रमण असल्यामुळे काही राशींमध्ये sadesati आणि ढैया सुरू होतील. सन 2025मध्ये कोणत्या राशींवर साडेसातीचा आणि ढैयाचा प्रभाव असणार आहे हे आपण जाणून घेऊया. मित्रांनो, मेष राशीची जी sadesati आहे ती 29 मार्च 2025ला सुरू होईल ते 31 मे 2032ला संपणार आहे. वृषभ राशीची sadesati 3 जून 2027ला सुरू होईल ते 13 जुलै 2034ला संपणार आहे. मिथुन राशीची sadesati 8 ऑगस्ट 2029ला सुरू होईल ते 27 ऑगस्ट 2036ला संपणार आहे. कर्क राशीची sadesati 31 मे 2032ला सुरू होईल ते 22 ऑक्टोबर 2038ला संपणार आहे. सिंह राशीची sadesati 13 जुलै 2034ला सुरू होईल ते 29 जानेवारी 2041ला संपणार आहे. कन्या राशीची sadesati 27 ऑगस्ट 2036ला सुरू होईल ते 12 डिसेंबर 2043ला संपणार आहे. तूळ राशीची sadesati 22 ऑक्टोबर 2038ला सुरू होईल ते 8 डिसेंबर 2046ला संपणार आहे. वृश्चिक राशीची sadesati 28 जानेवारी 2041ला सुरू होईल ते 3 डिसेंबर 2049ला संपणार आहे. धनु राशीची sadesati 12 डिसेंबर 2043ला सुरू होईल ते 3 डिसेंबर 2049ला संपणार आहे. मित्रांनो, त्यानंतर मकर राशीची sadesati. आता मकर ही शनिदेवाची स्वतःची राशी आहे. या राशीत शनीच्या साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे.
26 जानेवारी 2017 पासून या राशीत शनीची sadesati सुरू झाली होती. 29 मार्च 2025 रोजी शनी राशी बदलताच ती sadesati संपणार आहे. म्हणजे मकर राशीची sadesati ही 29 मार्च 2025ला संपेल. आता कुंभ राशीची sadesati. कुंभ राशीत शनीचा साडेसातीचा दुसरा टप्पा चालू आहे. 23 फेब्रुवारी 2028 पर्यंत कुंभ राशीवर साडेसातीचा प्रभाव असणार आहे. आणि मीन राशीची sadesati, मीन राशीत शनीचा साडेसातीचे पहिले चरण सुरू आहे. त्याचा प्रभाव 7 एप्रिल 2030 पर्यंत राहणार आहे. यानंतर या राशीच्या लोकांना साडेसातीच्या प्रभावापासून मुक्ती मिळणार आहे. शनी कुंभ राशीतून बाहेर पडून मीन राशीत प्रवेश करत असल्याने धनु आणि सिंह राशीच्या लोकांवर शनीच्या ढय्याचा प्रभाव सुरू होईल, तर वृश्चिक आणि कर्क राशीच्या लोकांवरही तो ढय्याचा प्रभाव असणार आहे. तर हे होते 2025 मधले साडेसातीचे परिणाम, जे की प्रत्येक राशीवर कमी जास्त प्रमाणात पडत असते. पण प्रामुख्याने sadesati जी सुरू आहे ती आहे मकर राशी, कुंभ राशी आणि मीन राशीची. मकर राशीची sadesati तर 29 मार्च 2025ला संपेल, परंतु कुंभ राशीची आणि मीन राशीची sadesati ही सुरू राहणार आहे. आणि जे ढय्याचा प्रभाव आहे तो काही राशींवर कमी जास्त प्रमाणात होणार आहे. ढय्याचा प्रभावसुद्धा वाईट किंवा चांगला असू शकतो. आता ढय्याचा प्रभाव हा धनु, सिंह, वृश्चिक आणि कर्क राशीवर असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.